सालाबादप्रमाणे जावली तालुक्यातील सिंहगर्जना ग्रुप करंदी यांनी गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. बुधवार दिनांक ऑगस्ट सत्तावीस रोजी श्री गणेश मंदिरामध्ये लाडक्या गणरायाचे आगमन झाले. सर्व गणेशभक्त रोज सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या उत्साहाने आरती करत होते. लहान मुलं, मुली, महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे श्री गणेश मंदिरामध्ये सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये लहान मुलं आणि मुलींनी मोठ्या उत्साहामध्ये सहभाग घेऊन आनंद उत्सव साजरा केला. लाडक्या गणरायाला निरोप देत असताना मिरवणुकीमध्ये वारकरी संप्रदाय, आईसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज व शंभूराजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम सिंहगर्जना ग्रुप करंदीतील सभासद दरवर्षी करत असतात. महिलांनी आई मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचे मोलाचे कार्य केले. सर्व महिलांनी पारंपरिक हलगी वाद्याच्या तालावर लेझिम खेळत मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. सर्व महिलांनी मिरवणूक कशी असावी हा एक संदेश आपल्या लेझिमच्या माध्यमातून श्री गणेश मंडळांना दिला. सर्वांना महाराष्ट्रातील संस्कृती परंपरा जपण्याचे आवाहन करण्यात आले. करंदी गावातील सर्व ग्रामस्थ महिलांकडून सिंहगर्जना ग्रुपचे कौतुक होत आहे. आज समाज किती विज्ञान निष्ठा आणि सुशिक्षित झाला तरी समाजाला योग्य दिशा दाखवण्याची ताकद फक्त आणि फक्त आईसाहेब जिजाऊचे विचार वारकरी संप्रदायातच असते. त्याचं उदाहरण म्हणजे सिंहगर्जना ग्रुप करंदीच्या सर्व महिलांनी मिरवणुकीमध्ये हातामध्ये लेझिम घेऊन ganpati bappa morya पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत हलगीच्या तालावर ठेका धरत मिरवणुकीमधील सहभाग. जय हिंद चौकामध्ये लेझिम आणि हलगीच्या तालावर सर्व गणेशभक्त लाडक्या गणरायाच्या नामस्मरणामध्ये मोरयाचा जय जयकारामध्ये तल्लीन झाले होते. गणरायाची मिरवणूक हळूहळू श्री छत्रपती शिवाजीनगरकडे प्रस्थान झाली. त्यानंतर लाडक्या गणरायाचे विसर्जन इंदवली येथे करण्यात आले. News Marathi Live, करंदी तर्फ कुडाळ, तालुका जावली.